एकादशी उपवासाचे इतके जास्त महत्व का आहे याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? नसेल केला तर या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की ऑन करा. एकादशी हे नाव भगवान विष्णूंच्या निर्मितींपैकी एक असलेल्या देवीला देण्यात आले होते. शेपटीच्या राक्षसाच्या मते शांतीसाठी मुराला पराभूत करायचे होते, जे एकादशीने केले जाते. तिच्या राक्षसाच्या वधाच्या कृतीने प्रसन्न होऊन श्री भगवान विष्णू यांनी तिला वचन दिले होते की जर एखाद्या व्यक्तीने एकादशीचे व्रत केले तर तो सर्व पापांपासून आणि मनातील अशुद्धतेपासून मुक्त होऊ शकेल आणि त्याला निश्चित मोक्ष मिळेल. अशा प्रकारे एकादशीचा व्रत हा आजपर्यंतचा अतिशय विशेष आणि प्रमुख व्रत हा मानला जातो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करून नक्की सांगा. धन्यवाद.